अवसर, सकाळचा पूजा अवसर, व्याळी असं स्वामी त्या वस्ती स्थानामध्ये स्वीकार करत असतात. कारण स्थानाचे प्रकार अनेक आहेत. म्हणजे स्थान जे आपण वंदन करतो ना, त्याचे प्रकार आसन, वस्ती, अवस्थान आणि महास्थान हे चार प्रकार आहे मुख्य. आसन म्हणजे स्वामी ह्या गावाहून त्या गावाला जात असताना थोड्या वेळ स्वामी ज्या ठिकाणी बसले, जसं आपण पदयात्रा आता सकाळी निघाली, निघाल्यानंतर एक थांबा घेतो आपण, आसन, थोड्या वेळ बसणे त्याला आसन म्हणतात. आसनस्थ बसणं ते आज त्याला आसन स्थान म्हणतात. जसं येता जाळीचा देव हे आसन स्थान आहे. आणि आसन वस्ती, वस्ती म्हणजे ज्या दिवशी ज्यावेळी स्वामी एका रात्री मुक्काम ज्या गावाला केला, ज्या जागेवर, ज्या भूमीवर, त्याला वस्ती स्थान म्हणतात. आसन, वस्ती आणि अवस्थान. अवस्थान म्हणजे एका दिवसापेक्षा स्वामी तीन दिवस एका जागी, एका गावाला त्याच ठिकाणी राहिले, त्याला अवस्थान म्हणतात. आणि महास्थान, महास्थान म्हणजे तीन दिवसापासून किंवा पाच दिवसापासून वीस दिवसापर्यंत ज्या ठिकाणी स्वामी राहिलेले आहे त्याला महास्थान म्हणतात. आता महास्थान डोमेग्राम आहे आपलं, वृद्धपूर आहे, फलटण आहे, पंचाळेश्वर आहे. स्वामींचा, आमच्याही स्वामींचा आणि श्री गोविंदप्रभू बाबाचा वृद्धपूरला तर स्वामी वीस वीस दिवस स्वामींचा मुक्काम होता त्या भैरव बुरुजामध्ये. आणि श्री गोविंद प्रभू बाबांनी तर सव्वाशे वर्ष राज्य केलं, म्हणून ते महास्थान ती काशी आहे. जशी काशी अन्य चार काशी ते म्हणतात ना, चार काशीला गेलं तर ती काशी तिकडली, तशी आपली ही काशी आहे वृद्धपूर. आणि डोमेग्राम, पैठण हे महास्थान या ठिकाणच्या आपण तिथं गेल्यानंतर तिथल्या लीळा आठवणं, ती लीळा आठवण वंदन जर केलं, जसं आपलं आता भिंगार आपण केलं, आपल्या या पदयात्रेमध्ये भिंगार हे महास्थान आहे. कारण स्वामी दोन वेळेस आले आणि वीस दिवसा पहिला किती दिवस मुक्काम होता? हा हा उत्तरार्ध, उत्तरार्ध आणि पूर्वार्ध दोन्ही वेळेस स्वामी आलेले आहे. भिंगारचे खूप महत्व. त्या दिवशी काय झालं, बाबा चरित्र सांगत होते, मी बघितलं.